Chandrapur शहरातील पथदिवे, पालिकेचे कार्यालय, शाळा, पाणी पुरवठा योजना तसेच इतर महत्त्वाच्या प्रकल्पासाठी पालिकेला विजेची गरज भासते. महापालिका दरवर्षी 11 कोटी रुपयांची वीज महावितरणकडून खरेदी करते. विजेच्या वाढत्या दरामुळे महापालिकेच्या विजेपोटी होणाऱ्या खर्चातही सातत्याने वाढ होत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला आहे. मालमत्ता कर हा महानगरपालिकेचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे. महापालिकेला यावर्षी विविध उत्पन्नाच्या स्रोतापासून 60 कोटींचे उत्पन्न अपेक्षित आहे. यातील 20 कोटी 2 लाख रुपये नोव्हेंबर 2023 पर्यंत प्राप्त झाले आहे. पुढील 4 महिन्यात 40 कोटी वसुलीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. वसुलीची उद्दिष्टपूर्ती होण्यासाठी विविध पथके कार्यरत आहेत. या प्राप्त उत्पन्नातून मनपा इमारती, पथदिवे, पाणी पुरवठा योजना यावर दरवर्षी 10 कोटी 75 लाख रुपये वीज बिलावर खर्च होत आहेत. त्यामुळे मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांनी वीज बिलावर होणारा खर्च वाचविण्यासाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी खनिज विकास निधी व अन्य योजनातून खर्च करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. हा सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आल्यानंतर मनपाच्या वीज बिलाच्या खर्चात बचत होणार आहे.